दरम्यान राज्य सरकारमध्ये असलेले मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सातत्यानं आरोप होत असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते. तसंच माणिकराव कोकाटे यांना देखील न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान राज्यातील मंत्र्यांवर बोलताना अण्णा हजारेंनी मात्र नाव न घेता कोकाटे आणि मुंडेंवर टीका केली आहे. मंत्र्यांवर आरोप झाल्यास जबाबदारी म्हणून पाहिलं तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी स्वतःचीच इमेज वाढते असं अण्णा हजारे म्हणाले.
कोणताही मंत्री असेल पण मंत्रिमंडळात सामील झाला ना, जे जे लोक मंत्रिमंडळात सामील होतात त्यांनी आपल्या जीवनाचा आदर्श ठेवला पाहिजे. तो आदर्श ठेवताना आपले आचार शुद्ध ठेवले पाहिजे, विचार शुद्ध ठेवले पाहिजे, जीवन निष्कलंक ठेवलं पाहिजे, जीवनात त्याग ठेवला पाहिजे, अपमान गिळायची शक्ती पाहिजे. हे जनतेसमोर आदर्श जर ठेवला तर जनता त्यांचे अनुकरण करतील. तुम्हीच वाट सोडून जर चालला तर जनता कुठे जाणार आहे, देश कुठे जाणार आहे, याचा विचार करणं गरजेचं आहे.